नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज 1 मे महाराष्ट्र दिन, तसेच आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा kanadgaon यांचा रिझल्ट होता श्रेयसचा तिसरीच. तर आज मी रिझल्ट घेण्यासाठी आलो आहे शाळेमध्ये. बघूया आता किती मार्क पडले किंवा कसं रिझल्ट काय आहे. श्रेयस तर काय आज नाही आहे, मामाच्या गावाला गेलेला आहे. मी आलो आहे रिझल्ट घ्यायला. बाकीचे पण सर्व मुलं रिझल्ट घ्यायला आलेत. वल्लभ, अपूर्व, बाकीचे पण मुली, आता सगळ्यांची नावं मला पाठ नाही. आणि नागरे सर पण सर्वांना पुढच्या सूचना देऊ राहिलेत, सुट्टीमध्ये काय करायचं आहे किंवा काय नियोजन असेल अभ्यासाचं वगैरे, तर या संदर्भात सरांनी पण चांगल्या सूचना मुलांना दिल्यात आणि सर्वच मुलांना खूप चांगल्यापैकी मार्क पडलेले आहेत मित्रांनो. आता मी श्रेयसचा रिझल्ट घेणार आहे सरांकडून. सर, श्रेयसचा रिझल्ट झालेला आहे ना तयार?
हो, तयार.
कसं आहे प्रगती वगैरे काय?
चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हो.
सर्व विषय वगैरे चांगले मार्क पडलेत ना?
हा.
काही सुधारणा वगैरे आहेत का तुझे, म्हणजे काय गरजेचं आहे पुढच्या वेळेस?
आहे ते हस्ताक्षर वगैरे ते कॉमन सूचना आहे त्या.
कॉमन सूचना आहे ना?
कारण त्या सुट्टीमध्ये जर पोरांनी नाही सराव केला तर तो थंड पडतो, मग ते द्यावाच लागतं.
बरोबर बरोबर. हां हां
1.5 महिना आहे ना, त्यांनी केलंच नाही सराव.
हां हां बरोबर आहे. आता हस्ताक्षर तर नक्कीच सुधारलं पाहिजे सर्वांचं, ते गरजेचंच आहे.
पाडे वगैरे.
पाढे वगैरे, हा बरोबर आहे. नाही तरी पण सर, तुमच्या शाळेचे जे सर्वच मुलांचे आहे, मी बघतोय रोज श्रेयसला शाळेतून आणताना तर रोजच शाळा सुटायच्या वेळेला पाढे सर्वच मुलांचे घेतले जातात. खूप चांगला उपक्रम आहे सर तो पण, जेणेकरून मुलांचे पाढे एकदम असे पक्के, चांगली तयारी होती, सराव होतोय.
सरावाची गोष्ट आहे ती.
तर नागरे सर असतील किंवा भोसले सर मुख्याध्यापक असतील किंवा मस्के सर असतील, प्रतीक्षा मॅडम असतील, हे सर्वजणांचा खूप मेहनत असते या शाळेसाठी आणि शाळेतील मुलांना नक्कीच यांच्यामुळं चांगलं एक मार्गदर्शन मिळतंय. वल्लभ, कसा गेले होते पेपर वगैरे, चांगले गेले होते तुला मार्क वगैरे? आता सगळे तुझ्या म्हणजे चांगले पडलेत ना? अपूर्व, तुला चांगले मार्क पडले ना? आता हे जे मुलं आहेत सर्वच, मुली असतील किंवा मुलं असतील, तर एकदम असं शिस्तीचं पालन करतायत मित्रांनो आणि चांगल्यापैकी अभ्यास वगैरे जिथल्या तिथं, तसंच हस्ताक्षर वगैरे बाकीच्या पण.
शाई पेन कंपल्सरी केलं आहे.
हो, सरांनी एक महत्त्वाचा विषय असा आहे का शाई पेन शाळेमध्ये कंपल्सरी केला आहे, दौत वगैरे.
गवत वगैरे आणली.
आणि दुसरा एक सरांनी उपक्रम घेतला आहे हाती, ज्या विद्यार्थ्याचा वाढदिवस असेल तर त्या विद्यार्थ्याला एक शाईपेनची दौत आणि 2 पेन असं पण सर देत असतात, जेणेकरून मुलांना प्रोत्साहन मिळेल. खूप चांगला उपक्रम आहे सर तुमचा हा आणि कौतुकास्पद पण आहे. तसेच बाकीचे पण जे शिक्षक आहेत, भोसले सर, मस्के सर किंवा प्रतीक्षा मॅडम यांचे पण शाळेत वेगवेगळे आणि चांगले उपक्रम असतात आणि चांगल्यापैकी म्हणजे मुलांना कशा पद्धतीने ज्ञान देता येईल किंवा कशा पद्धतीने मुलांना पुढच्या याच्यासाठी तयार करता येईल या संदर्भात खूप चांगला प्रयत्न या शिक्षकाकडून केला जातो मित्रांनो. तसंच हे जे फळ आहे तर सर्वच विद्यार्थ्यांना आज मी बऱ्याच जणांचे मार्कशीट बघितले ना, तर सर्वांनाच खूप चांगल्या पद्धतीचे मार्क आहे. कुणीच असं यामध्ये असं नाही की ज्याला कमी मार्क. आता आज रिझल्ट होता, बरेचसे मुलं 2-3 दिवसापासून काही गावाला गेले किंवा काही रिझल्ट घेऊन गेलेत, त्याच्यामुळं आता थोडे कमी झाले.
गावाला गेले.
मी नेमकं उशीर पालक आलेले होते त्याच्यामुळं, आणि मला यायला उशीर झाला त्याच्यामुळं इथं कमी दिसतात.
त्यांचे पालक आले होते.
पण खूप विद्यार्थी संख्या पण यांची चांगली आहे. तसेच जे विद्यार्थ्यांकडे प्रत्येकाकडे लक्ष देण्याची जी पद्धत आहे ही खूपच चांगली आहे. त्याचाच हा जो परिणाम आहे हा आता आपण बघू शकता, श्रेयसचा रिझल्ट आहे. म्हणजे चांगलेच सगळ्याच विषयांना त्याला चांगले मार्क वगैरे आहे. आणि हजेरीचे वगैरे जे आहे तर ते एकूण दिवस कामाचे दिवस आणि हजार दिवस हे पण चांगले आहेत. अशाच पद्धतीने जर आपण पण ठेवलं आणि जूनमध्ये जे ॲडमिशन होणार आहेत तर ह्या ॲडमिशनला आपण जर जिल्हा परिषद शाळा निवडली तर नक्कीच आपल्याला पण फायदा होईल. मित्रांनो, आपण प्रायव्हेट शाळेला पैसे घालून काही गोष्टी म्हणजे हे करतो, तेच या शाळेमध्ये सर्व शासनामार्फत फुकट दिल्या जातात सर्व सुविधा. मुलांना कपडे असतील किंवा इतर ज्या बऱ्याचशा गोष्टी किंवा शैक्षणिक फी, महत्त्वाचा विषय म्हणजे शैक्षणिक फी नाही, असं खूप चांगल्या सुविधा आहे मराठी शाळेमध्ये. आपण आपल्या मुलांना नक्कीच मराठी शाळेचा रेफरन्स दिला तर योग्यच राहील. आणि हा व्हिडिओ आपण जय जय महाराष्ट्र, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता 16 जून 2025 रोजी शाळा उघडणार आहे, तर त्या दिवशी एक काहीतरी एक नवीन उपक्रम राबवण्याचा विचार आहे. शाळेला झाडं वगैरे, शाळेची आत्ताच नवीन इमारत झाली तर त्या इमारतीला म्हणजे समोर लावण्यासाठी झाडं वगैरे देण्याचा माझं आहे उद्देश. बघू आपण जूनमध्ये आणि त्या पद्धतीने करू आपण.
चांगलं.
ठीक आहे, या ठिकाणी थांबू. जय महाराष्ट्र, धन्यवाद.